चार डिसेंबर गुरुवार दत्त जयंती. घरात करा हा नैवेद्य, दत्तात्रयांना आवडतो हा प्रसाद. तर स्वामी भक्तांनो नक्की हा नैवेद्य करा. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, चार डिसेंबर गुरुवारच्या दिवशी दत्त महाराजांची जयंती आहे. या दिवशी तुम्हाला तुमच्या घरात दत्तात्रयांसाठी हा नैवेद्य करायचा आहे, कारण हा नैवेद्य दत्तात्रयांना आवडीचा नैवेद्य आहे, आवडीचा प्रसाद आहे. तुम्ही जर स्वामीचे भक्त, स्वामीचे सेवेकरी असाल तर तुमच्या घरात स्वामीची मूर्ती, स्वामीचा फोटो किंवा दत्तात्रयांचा फोटो, मूर्ती असेल तर तुम्ही हा नैवेद्य करून स्वामींना दाखवला तरी तो दत्तगुरूपर्यंत पोहोचतो आणि दत्त महाराजांना दाखवला तरी चालतो, कारण स्वामी सुद्धा दत्त महाराजांचेच अवतार आहेत. म्हणून तुम्ही स्वामींना नैवेद्य दाखवावा. स्वामी भक्तांसाठी जो दत्त महाराजांपर्यंत पोहोचवतो, चार डिसेंबर स्वामी सेवेकरांसाठी, स्वामी भक्तांसाठी, दत्त महाराजांच्या सेवेसाठी अत्यंत पवित्र पावन असा हा दिवस आहे. या दिवशी तुम्ही सेवा करा, मंत्र जप करा. त्यासोबतच या दिवशी तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी नैवेद्य करून स्वामींना किंवा दत्त महाराजांना दाखवू शकतात. हा दिवस गुरुवारचा दिवस आहे, त्यामुळे बऱ्याचशा लोकांचे उपवास असतात. मार्गशीर्षचा गुरुवार आहे, त्यामुळे महिलांचे उपवास सुद्धा असू शकतात. म्हणून तुम्ही रात्री हा स्वयंपाक करायचा आहे, दत्त महाराजांना किंवा स्वामींना नैवेद्य दाखवायचा आहे आणि नंतर तुम्ही उपवास सोडायचा आहे. आता नैवेद्यात दत्त महाराजांना काय आवडतं, तर मित्रांनो तुम्ही नैवेद्यामध्ये खीर करायची आहे. तीच तांदळाची खीर असायला पाहिजे, कारण तांदळाची खीर दत्तात्रयांना अत्यंत प्रिय आहे. गव्हाच्या पिठाचा शिरा दत्तात्रयांना, गव्हाच्या पिठाचा शिरा दत्तगुरूंना अत्यंत प्रिय आहे. दूध भात हा सुद्धा दत्त महाराजांना अत्यंत प्रिय आहे, आवडीचा मोदक आहे आणि दत्त महाराजांच्या आवडीचा नैवेद्य म्हणजेच मोदक सुद्धा आहे. दत्त महाराजांना आवडतात राजगिऱ्याची भाजी, दत्त महाराजांना आवडते पुरणाची पोळी ही सुद्धा देखील आवडते. आता सगळे पदार्थ आता ते सगळे पदार्थ केले तर अतिउत्तम. सगळे जमणार नसेल तर त्यापैकी एक नैवेद्य नक्की करावा, एक नाहीतर दोन. तांदळाची खीर व पुरणपोळी किंवा मग भाजी, चपाती, गव्हाच्या पिठाचा शिरा, दूध भात, राजगिऱ्याची भाजी, मोदक किंवा गोड साखर टाकलेली पोळी असे असे पदार्थ दत्त महाराजांना, दत्तात्रयांना आवडतात. स्वामींना देखील हे पदार्थ आवडतात. तर तुम्ही हा नैवेद्य करा आणि दत्त महाराजांना आणि स्वामींना नक्की तुम्ही दाखवावा. तर मित्रांनो, माहिती तुम्हाला जर आवडली असेल तर लाईक, शेअर व चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. श्री स्वामी समर्थ. चार डिसेंबर दोन हजार पंचवीस वार गुरुवार रोजी दत्त जयंती. तीन दिवस तरी ही दत्त सेवा नक्की करा. जेवढी अडचण सुरू आहे ती सगळे दूर होते, तर ही सेवा नक्की करा. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, चार डिसेंबर ही तारीख लक्षात ठेवा, कारण ही तारीख स्वामी भक्तांसाठी, स्वामी सेवेकरांसाठी अत्यंत महत्वाची आहे. चार डिसेंबरला आहे दत्त महाराजांची जयंती जयंती आणि दत्त महाराजांच्या जयंतीनिमित्त तीन दिवस तरी आपण ही दत्त सेवा करावी. जेवढ्या आपल्या आयुष्यात अडचणी सुरू आहेत ते सगळं काही दूर होईल.
दुःखाचा काळ संपेल, संकटाचा काळ संपेल, अडचणी संपतील आणि सुरू होईल सुख समृद्धीचे, शांततेचा, समाधानाचा काळ. मित्रांनो, दत्त जयंती चार डिसेंबर गुरुवारच्या दिवशी, या दिवशी पौर्णिमा आहे, त्या दिवशी आहे मार्गशीर्ष महिन्याचा हा गुरुवार, त्यासोबतच दत्त जयंती म्हणजे अत्यंत पवित्र पावन असा हा दिवस आहे. तर या दिवशी आपल्याला दत्त महाराजांची सेवा तर करायचीच आहे, परंतु त्या आधी सुद्धा करायचे आहेत. आता मग तीन दिवस, कोणते तीन दिवस आपण ही सेवा करू शकतो? तर मित्रांनो, तुम्ही ही सेवा सुरू करायची आहे तीन तारखेला आणि चार तारखेला, असं तीन दिवस ही सेवा करायची आहे. दोन तारखेला करा, तीन ला करा आणि चार ला शेवटच्या दिवशी करा. अशी तीन दिवस तुम्हाला ही सेवा करायची आहे. देवघरासमोर बसून अगरबत्ती दिवा लावून तुमच्या मनातील इच्छा प्रार्थना जेही असेल ते बोलायचे आहे आणि त्यानंतर ही सेवा करायची आहे. या सेवा सुरू करण्याआधी तुम्हाला एक नैवेद्य दत्त महाराजासमोर किंवा आपल्या स्वामीच्या समोर किंवा देवघरात ठेवायचा आहे. तो नैवेद्य आहे पंचमृताचा नैवेद्य. पंचमृताचा नैवेद्य देवघरात ठेवल्यानंतर तुम्ही फक्त दोन मंत्राचा जप करायचा आहे. पहिला मंत्र ओम नमो भगवते दत्तात्रेयाय नमः या मंत्राचा जप एक माळ तुम्हाला करायचा आहे आणि त्यानंतर दुसरा माळ जप करायचा आहे ओम द्रा दत्तात्रेयाय नमः या मंत्राचा जप सुद्धा एक माळ करायचा आहे. बस या दोन मंत्राचा जप एक एक माळ तुम्हाला दोन तारखेपासून जे दोन, तीन आणि चार या तीन दिवस करायचा आहे. या सेवेचे कोणतेही नियम नाही. सेवा सुरू असताना नॉनव्हेज खाऊ नका, व्यसन करू नका, वाईट गोष्टी विचारू नका, वाईट गोष्टी करू नका, वाईट गोष्टींचा विचार करू नका. ही सेवा तुम्ही सकाळी केली तरी चालेल किंवा संध्याकाळी केली तरी चालेल, महिलांनी केली तरी चालेल, पुरुषांनी केली तरी चालेल. पंचामृताचा नैवेद्य जो ठेवलेला असतो, सेवा झाल्यानंतर तुम्ही तो घ्या, घरातल्या परिवारातल्या लोकांना तो वाटा. अशा रीतीने तीन दिवस ही सेवा करा. चौथ्या दिवशी गोडधोड नैवेद्य दाखवावा दत्त महाराजांना किंवा स्वामींना आणि तुमची सेवेचा शेवटचा दिवस या दिवशी सांगता करा. नक्की ही सेवा करा व लाभ घ्या. या सेवेचा लाभ नक्की घ्या. तुमच्या अडचणी दूर होतील, दुःख दूर होतील, दारिद्र्य, गरिबी, संकट घरातून नाहीसे होतील. अशा प्रकारे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेतले की श्री दत्त जन्माच्या दिवशी दत्त सेवा कशी करावी. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर व चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.